नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे.
डोमेगाव येथील जय किसान फळरोप वाटिकाचे मालक सेवानिवृत्त कृषी अधिकारी यांची भाऊसाहेब राजे जाधव यांनी घेतली भेट. जालना अंबड तालुक्यातील डोमेगाव येथील जय किसान फळरोप वाटिकाचे सेवानिवृत्त कृषी अधिकारी हनुमानराव काळे यांच्या प्रोजेक्टला त्यांच्या शेतात जाऊन शिवसेनेचे उपतालुका प्रमुख तथा एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर व उत्तमराव जाधव यांनी त्यांच्या शेतातील फळरोप वाटिकाच्या पाहणी करून लागवड संदर्भात चौकशी करून माहिती घेतली असून पुढे बोलताना हनुमानराव काळे म्हणाले की, आमच्या येथे सर्व प्रकारच्या झाडाचे रोपे खात्रीशीर असून योग्य दरात उपलब्ध आहे, अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना हनुमानराव काळे यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, जालना.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.